ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अतिवृष्टीमुळे शहरातील नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरले आहे. ड्रेनेज लाईन चोकअप झालेली आहे. तातडीने या समस्या सोडवून नागरिकांचा होणारा हाल थांबवावा, अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आयुक्तांनी याची तातडीने दखल घेत संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून निवेदनात दिलेल्या सर्व समस्यांचे तात्काळ निवारण करण्याचे आदेश दिले. यावेळी शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड, जिल्हाप्रमुख संतोष पाटील, महिला आघाडी शहर संघटिका प्रीती नायर, शशिकला चिवशेट्टी, संतोष घोडके, शिवा माळी, विकास डोलारे, दत्ता जाधव, प्रकाश पवार, संगप्पा कोरे, इलियास शेख आदी महिला आघाडीचे पदाधिकारी, विविध नगरातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेले 10 दिवसापासून सोलापूर शहरामध्ये पाण्याचा पूर्ण हाहाकार माजलेला आहे. पावसामुळं सगळे पाणी लोकांच्या घरामध्ये घुसलेलं आहे. अक्षरशः कमरे इतकं पाणी लोकांच्या घरामध्ये आहे. लोकांनी जगायचं कसं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याचबरोबर ड्रेनेजचं पाणीसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या घरात घुसलेलं आहे. त्यामुळं आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या पाण्यामध्ये साप, विंचू, काटे निघत आहेत. त्यामुळं नागरिकांच्या जीवाला धोका पोचलेला आहे. अशी परिस्थिती असताना सुद्धा महानगरपालिका कसली कारवाई करत नाहीये. त्यांचे कुठलेही JCB, त्यांच्या मशीन्स काही काही तिथं पाण्याचा निचरा करण्यासाठी गेलेलं नाहीये. महापालिकेच्या अधिकाऱ्यांना फोन केला तर 2 माणसं जातात, एक रॉड घेऊन जातात, त्याच्यामध्ये कुठलाच पाण्याचा निचरा होऊ शकत नाही आणि अतिशय गंभीर परिस्थिती आज संपूर्ण सोलापूर शहराची आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वरनं पाण्यात पावसाचं पाणी आहे, लोकांना घरात थांबायला जागा नाही आणि प्यायला पाणी नाही आहे. हद्दवाढ भागामध्ये 10 दिवसानंतर 11 दिवसानंतर पाणी यायला लागलेलं आहे आणि लोक एक वर्षाची पूर्ण पाणीपट्टी महापालिका घेते, पाणी देते सोलापूरकरांना. 5-6 दिवसानंतर शहरात आम्हाला पाणी येत आहे आणि हद्दवाढ भागामध्ये तर 10-10 दिवस पाणी येत नाहीये. हे अतिशय गंभीर आहे आणि नागरिकांना अक्षरशः म्हणजे सोलापूरमध्ये जगायचं कसं नागरिकांनी, कारण साध्या मूलभूत ज्या महापालिका द्यायला पाहिजे व्यवस्था त्यासुद्धा नागरिकांना मूलभूत सुविधा महापालिका देत नाहीये. यासाठी आज आम्ही आयुक्तांना निवेदन द्यायला आलो होतो. आज माननीय आयुक्तांनी सगळं आमचं निवेदन व्यवस्थित ऐकून घेतलं आणि अधिकाऱ्यांना तातडीने त्यांनी कार्यवाही करण्याच्या सूचना पण दिलेल्या आहेत. पण या सूचनांचं पालन अधिकाऱ्यांनी केलं नाही आणि या 8 दिवसामध्ये हे सगळे प्रश्न सुटले नाहीत तर मात्र आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करून रस्त्यावर उतरू आणि अधिकाऱ्यांना जोपर्यंत सोलापूरकरांचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत स्वस्थ बसू देणार नाही हा इशारा मी देते. या 8 दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीत सोलापूरकरांचे सगळे प्रश्न सुटलेच पाहिजेत आणि ह्यासाठी आम्ही आज इथे महापालिकेमध्ये आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे.
बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या सोलापूर शहरामध्ये 10-12 दिवसापासून जे पावसाने धुमाकूळ घातलेला आहे, त्याच्यामुळं नागरिकांच्या घरामध्ये पाणी आहे, रस्त्यावरती पाणी आहे, घरासमोर पाणी आहे. एवढं सगळं परिस्थिती भयानक असताना या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी असू द्या किंवा आपत्कालीन व्यवस्थापन असू द्या, परंतु ह्यांनी कुठलंही काम या सोलापूरवासियासाठी केलं नाही. त्यासाठी आयुक्त साहेबांना आज शिवसेनेच्या वतीनं, शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिताई गायकवाड असू द्या, मी असू द्या किंवा आमचे सगळे महिला आघाडी आणि शिवसेनेचे पदाधिकारी असू द्या, आज त्यांना निवेदन दिलं आहे, त्यांना सक्त सांगितलेलं आहे की सोलापूर शहरामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, लोक रात्रभर झोपत नाहीत, घरामध्ये पाणी आहे, लेकरांना ट्युशनला जायचा प्रॉब्लेम आहे, काही नागरिक पेशंट आहेत. या सगळ्यांना एवढं मोठ्या परिस्थितीमध्ये असताना अधिकारी फक्त काम चुकारपणा करत आहेत, तर त्या अधिकाऱ्यांना तुम्ही पाठीशी घालू नका असं आयुक्तांना आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे. तर आता आयुक्त साहेबांनी दोन्ही अधिकाऱ्यांचं मीटिंग लावलेलं आहे 4 वाजता. जर त्या मीटिंगमध्ये हे जे आम्ही निवेदन दिलेलं आहे, जे जे विषय आम्ही मांडलेला आहे तो जर पूर्ण नाही झाला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या महापालिकेच्या गेटला आम्ही चावी ठोकू.